आज नगरपालिका नगरपंचायतीच्या भवितव्याचा दिवस आहे, मतदानाचा दिवस आहे आणि आपल्या आपल्या सर्वांना सर्वांनाच माहीत आहे की प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांची विकसित भारताची संकल्पना आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची समृद्ध महाराष्ट्राची संकल्पना आहे. मग या संकल्पनेपासून आपलं शहर वंचित न ठेवता आपलं शहरही समृद्ध झालं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे, स्वच्छ राहिलं पाहिजे आणि सुरक्षित राहिलं पाहिजे, यासाठी आपल्याला निवड करायची. आणि म्हणून आज लग्नाची जरी तीथ असली खूप मोठी तरी लग्नाला जाण्याच्या पूर्वी मतदानाला जा. आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ज्याप्रमाणे महाराष्ट्राला समृद्ध करतात आहे त्याप्रमाणे आपल्या शहराला समृद्ध करण्यासाठी जे भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक आहे त्यांना मतदान करून पवित्र कार्य आपलं पार पाडा, एवढं माझं सांगणं आहे. कारण पूर्ण पाच वर्षापर्यंत नाहीतर आपल्याला कधी कधी पश्चाताप करावा लागतो आणि मग आम्हाला निधी मिळत नाही, आमचा विकास होत नाही, नगराध्यक्ष खर्च करत नाही असं आपण तक्रार करत राहतो. आणि म्हणून एका शिस्तीनं वाढलेल्या या पक्षातले हे नगरसेवक आणि नगराध्यक्ष आपल्या भवितव्यासाठी आपण निवडावं, एवढीच माझी विनंती राहणार.
तर Amravati जिल्ह्यात भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत होत आहे, कसं चित्र राहणार आहे आणि काय वाटतं?
खरं म्हणजे काँग्रेस आहे तर मागमूसही प्रचारात दिसला नाही, म्हणजे जसे काही त्यांचे नेते थिजले होते. आणि आता तर असं दिसत आहे की नगराध्यक्षामध्ये एखाद दुसरं एखादा अपवाद जर सोडला गेला, चुकून झाला, तर बाकी पूर्ण नगराध्यक्ष निश्चितपणे हे भारतीय जनता पक्षाचे येतील आणि पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे राहतील. आणि उर्वरित जे आहे त्यामध्ये मित्रपक्षाचा बोलबाला आहे, पण काँग्रेस असो किंवा शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा उबाठा असो, ही कुठे आढळून येत नाही. आणि त्यामुळं निश्चितपणे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं प्राबल्य या निवडणुकीमध्ये Amravatiमध्ये दिसून येते.